पश्चिम बंगालची राजधानी असलेल्या कोलकात्यापासून अवघ्या 3 तासाच्या अंतरावर असलेल्या उत्तर 24 परगणा जिल्ह्यामध्ये सध्या गोंधळ माजलेला आहे. अनेक महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत. तृणमूल काँग्रेसची सत्ता आहे. ममता बॅनर्जी यांच्या पक्षाचे त्या भागातले दिग्गज बाहुबली नेते शेख शहाजहान यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी चालू आहे. त्याचं कारणही तसंच आहे. 5 जानेवारीला शेख शहाजहान यांच्या घरावरती ईडीचा छापा पडला आणि ईडीचे अधिकारी CRPF police फोर्ससह तिथं दाखल झाले. शेख शहाजहान यांच्या समर्थकांनी ईडीच्या अधिकाऱ्यांवरतीच दगडफेक केली. ईडीचे अधिकारी जखमी झाले, पोलीस जखमी झाले. जखमी झालेल्या पोलिसांना आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना पत्रकारांच्या गाड्यांमधून दवाखान्यात दाखल करण्यात आलं. पत्रकारांच्या गाड्या त्या ठिकाणी होत्या, त्यामुळे ईडीच्या अधिकाऱ्यांचा जीव वाचला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हा जो संदेशखली भाग आहे इथं नेमका गोंधळ का माजलाय? ईडीच्या अधिकाऱ्यांनी शेख शहाजहान यांच्या घरावरती छापा का टाकला आणि शेख शहाजहान नक्की कोण आहेत ज्यांनी ईडीच्या अधिकाऱ्यांवरतीच थेट दगडफेक केली? सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी, तुम्ही सगळेजण पाहताय Lantern Marathi. तर गोष्ट आहे 5 जानेवारीची. 5 जानेवारीला शेख शहाजहान यांच्या घरावरती ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला. खरं तर कोलकाता आणि परिसरासह एकूण 5 ठिकाणी हे छापे टाकण्यात आलेले होते आणि छापे टाकण्यापाठीमागं सगळ्यात महत्त्वाचं प्रमुख कारण होतं रेशन स्कॅम. पश्चिम बंगालमध्ये हजारो कोटी रुपयांचा राशन स्कॅम झालेला आहे आणि या स्कॅमचे धागेदोरे शेख शहाजहान यांच्यापर्यंत सुद्धा जाऊन पोहोचले. शेख शहाजहान यांचं नाव ईडीच्या तपासात पुढं आलं. ईडीनं त्यांच्यावरती छापा मारला, त्यांच्या समर्थकांनी ईडीच्या अधिकाऱ्यांवर दगडफेक केली. इथपर्यंत हे सगळं ठीक आहे, पण संदेशखली नावाचा जो भूभाग आहे त्या भूभागातील महिला रस्त्यावर उतरून शेख शहाजहान यांना अटक करा असं का म्हणत आहेत? संदेशखली नावाचा हा जो भूभाग आहे त्याचं एकूण क्षेत्रफळ साधारणपणे 197.2 किलोमीटर आहे. 1,64,000 लोकसंख्या असलेला हा सगळा भूभाग आहे. एक मोठं गाव आहे असं आपण म्हणूयात. पण या गावाचं वैशिष्ट्य काय, तर हे गाव सगळ्या गोष्टींपासून तुटलेलं आहे. चारी बाजूनं पाणी आणि पाण्याच्या मधोमध असलेला हा संदेशखली नावाचा भूभाग. आणि हा संदेशखली नावाचा जो भूभाग आहे ना, तोच हा शेख शहाजहान यांचा बालेकिल्ला म्हणूयात किंवा त्यांची सत्ताच म्हणूयात. देशात कायद्याची सत्ता आहे, देशात संविधानानुसार राज्य चालतात, परंतु या संदेशखली भूभागामध्ये शेख शहाजहान तृणमूल काँग्रेसचे दिग्गज नेते यांची सत्ता होती. ते म्हणतील त्याचप्रमाणे तिथे सगळं चालायचं.
या सगळ्या परिसरासाठी एकच पोलीस ठाणं आहे आणि या पोलीस ठाण्यामध्ये शेख शहाजहान किंवा त्यांचे समर्थक किंवा त्यांचे कार्यकर्ते यांच्या विरोधात जर कोणी तक्रार द्यायला गेलं तर साधी तक्रारसुद्धा घेतली जात नव्हती. यांच्या विरोधातच काय, तर या संदेशखली परिसरामध्ये एखाद्याची कौटुंबिक कुरबुर झाली, घरातल्या घरात भांडणं झाली, तर अशा पद्धतीची तक्रार द्यायला जर कोणी पोलीस ठाण्यात गेलं तर पोलिसांकडूनच त्यांना सांगितलं जायचं की तुम्ही शहाजहान साहेबांचे जे महत्त्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत शेख हजरा नावाचे, त्यांच्याकडे जा, ते तुमची समजूत घालतील, ते तुम्हाला समजून सांगतील, तक्रार दाखल करण्याची गरज नाही. त्यामुळे या पोलीस ठाण्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या तक्रारींची नोंद झाल्याची कुठलीही नोंद पोलिसांच्या दप्तरी अजिबात आढळून येत नाही. आता या संदेशखली भागातील महिला रस्त्यावर उतरून ज्या शेख शहाजहान यांच्या विरोधात घोषणा देत आहेत त्यांचं म्हणणं काय आहे, तर शेख शहाजहान यांनी या सगळ्या महिलांची शेती बळकावलेली आहे. शेती बळकावणारा नेता अशा पद्धतीनं त्यांची एकूण प्रतिमा आहे. तर संदेशखली नावाचा जो भूभाग आहे तिथे आपल्या छोट्याशा शेतामध्ये भाताची शेती करून गुजराण करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी. हा जो सगळा परिसर आहे या परिसरातील एकूण लोकसंख्या जर आपण पाहिली तर 30% मुस्लिम आणि 70% घरात हिंदूंचं प्रमाण संदेशखली नावाच्या या भूभागात आहे. शेती करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या जमिनीवर पीक उभं असताना अचानक तिथे JCB आल्या. म्हणजे या संदेशखली भूभागात जर तुम्हाला जायचं असेल तर तिथे गाडी जात नाही, तिथे मोटरसायकल जात नाही, तिथे कुठल्याच प्रकारची कुठली यंत्रणा जात नाही. तिथे जर जायचं असेल तर तुम्हाला बोटीमध्ये, नावेमध्ये बसून त्या परिसरात जावं लागतं. पोलिसांकडे असलेल्या अत्याधुनिक बोटी सोडल्या तर बाकी सगळ्यांना साध्यासुध्या बोटींमधून प्रवास करावा लागतो. या कडेहून त्या कडेला जाण्यासाठी 3 रुपये तिकीट आहे आणि 3 रुपये तिकीट देऊन तुम्हाला आतमध्ये जावं लागतं. आणि हा पाण्यानं घेरलेला चोहूकडून जो भाग आहे ते म्हणजे शेख शहाजहान यांचं राज्य. तिथे अचानक JCB आल्या आणि JCBनी उभ्या पिकामध्ये धुडगूस घातला, पिकं खणून काढली, मोठमोठे खड्डे केले गेले आणि खड्डे करून त्या खड्ड्यांच्या भोवताली बांबूचं सुरक्षा भिंत उभी केली गेली आणि नदीतलं पाणी या खड्ड्यांमध्ये सोडून त्याचा फिश पॉन्ड करण्यात आला. आपल्याकडे जसे मोठमोठे जलसाठे तयार केले जातात किंवा शेतामध्ये शेततळी असतात तशा पद्धतीची मोठमोठी शेततळीच म्हणूयात, पण त्यात नदीतलं खारं पाणी सोडलं. आता नदीतलं खारं पाणी का, तर नदी आणि समुद्र ज्या ठिकाणी एकमेकांना येऊन भेटतात त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते आणि अशा प्रमाणात निर्माण होणाऱ्या माशांना जगभरात आणि देशात खूप मोठी मागणी आहे. त्यामुळे 24 परगणा हा जो उत्तर 24 परगणा जिल्हा आहे इथली मासेमारी खूप मोठी आहे आणि हा संदेशखली नावाचा जो भूभाग आहे तिथेही मासेमारी खूप आहे.
त्यामुळेच शेख शहाजहान यांनी शेतकऱ्यांची शेती आपल्याकडे घेतली, तिथे असे फिश पॉन्ड तयार केले आणि मच्छीमारीचा जोरदार व्यवसाय सुरू झाला. या व्यवसायातून त्यांना तर पैसे मिळायला लागले, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या मोबदल्यात वर्षाला 30,000 रुपये भाडं देण्याचा जो करार झाला होता, जो ठराव झाला होता, तो शेख शहाजहान यांनी पाळला नाही, तो त्यांनी मोडून टाकला आणि त्यांचे दोन कार्यकर्ते शिबू हजरा आणि उत्तम सरदार या दोघांनी तिथे अक्षरशः धुडगूस घातला. तिथे अनेक महिलांवरती अत्याचार झाले, अनेक महिलांवरती सामूहिक अत्याचार झाले आणि केंद्रीय तपास यंत्रणांनी तात्काळ या संदेशखली भूभागामध्ये घडलेल्या घटनांची तपासणी करावी अशा पद्धतीची मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावून पश्चिम बंगाल सरकारला तात्काळ नक्की तिथे काय सुरू आहे याचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. 8 फेब्रुवारी रोजी महिलेवर अत्याचार झाल्याची एक नोंद, ही पहिलीच नोंद खरं तर संदेशखली भागातल्या या पोलीस ठाण्यात झाली. पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या नोंदीनुसार जेव्हा हे प्रकरण न्यायालयाकडे गेलं त्यावेळी त्या संबंधित महिलेनं आपल्यावरती सामूहिक अत्याचार झालाय, गँग रेप झाली आहे अशा पद्धतीची माहिती न्यायालयाला दिली आणि या प्रकरणामध्ये शिबू हजरा आणि उत्तम सरदार या दोघांना अटक करण्यात आली. आता यापूर्वी या ठिकाणी एकही गुन्हा नोंद नाहीये, पहिला गुन्हा बाहेर आलाय आणि आता महिला हजारोच्या संख्येनं रस्त्यावर येऊन सांगतायत की आमच्यावरती यापूर्वी अनेकदा अशा पद्धतीचे अत्याचार झालेले आहेत आणि ईडीच्या रडारवर असलेले शेख शहाजहान यांचा या सगळ्या गोष्टींमध्ये हात आहे, त्यामुळे शेख शहाजहान यांना तात्काळ अटक करा अशा पद्धतीची मागणी या सगळ्या महिला करतायत. 2017 पूर्वी अशा पद्धतीचे फिश पॉन्ड ज्यांनी ज्यांनी तयार केलेले आहेत त्यांचीच त्या फिश पॉन्डवर मालकी असेल अशा पद्धतीचा कायदा ममता बॅनर्जी यांच्या सरकारनं मे 2023 मध्ये केला. त्यामुळे देखील संदेशखली परिसरातील सगळे नागरिक संतापलेले आहेत. खरं तर तृणमूल काँग्रेसचा कार्यकर्ता आहोत अशा पद्धतीची जाहीर वाच्यता करणारे हे सगळे नागरिक आत्ता ममता बॅनर्जी यांच्या सरकारच्या विरोधातच रस्त्यावर येऊन रोष व्यक्त करत आहेत. आता ईडीनं केलेली कारवाई आणि शेख शहाजहान यांचा संबंध काय? तो रेशन स्कॅम झाला होता ज्याच्यामध्ये ज्योतिप्रिया मलिक नावाचे जे मंत्री अडकलेले आहेत, जे सध्या जेलची वारी भोगतायत, 2 दिवसापूर्वीच त्यांचं मंत्रिमंडळातून नाव कमी करण्यात आलेलं आहे. या ज्योतिप्रिया मलिक यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय म्हणून शेख शहाजहान यांच्याकडे पाहिलं जातं. हजारो कोटी रुपयांच्या या रेशन स्कॅममधला पैसा दुबई मार्गे वळवण्यामध्ये जी महत्त्वाची 2-4 नावं आहेत ती ईडीच्या तपासातून पुढं आलेली, त्यात शेख शहाजहान हे सुद्धा आहेत आणि त्यामुळेच ईडीनं त्यांच्या घरावरती छापा मारला आणि छापा मारल्यानंतर ईडीच्या अधिकाऱ्यावरतीच दगडफेक करण्यात आली. ईडीच्या अधिकाऱ्यावर दगडफेक झालेलं हे प्रकरण गंभीररित्या घेतलं जाणार यात दुमत नाही. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ममता बॅनर्जीच्या तृणमूल काँग्रेसला भाजप घेरण्याची एकही संधी सोडणार नाही आणि संदेशखली नावाच्या 1,64,000 लोकसंख्या वस्ती असलेल्या भूभागावर राज्य करणारा हा तृणमूल काँग्रेसचा बाहुबली नेता जो सध्या फरार आहे, त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर खरी प्रकरणं बाहेर येणार आहेत. थांबू आपण आत्ता इथे हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे विषय जाणून घेण्यासाठी आमच्या लँटर्न मराठीच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला आपण फॉलो करत नसाल तर फॉलो करायला सुरुवात करा. आपल्या काही अनमोल प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा नमूद करत चला.